नमस्कार साहेब, आमचे हा डीपी जो आहे आता इथं स्वतः म- काळे साहेब पण आलेले आहेत वायरमॅन, आणि ते स्वतः तपास आता जस्ट एवढ्यामध्ये एक डीपी बसवला पंधराचा, म्हणजे पूर्वी तिन्ही गेलेले आहेत, हे पूर्ण हे तिन्ही गेलेले आहेत. आणि एक आले होते, आता गाडी घेऊन आले होते, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पाठवलं होतं, पंधराचा डीपी आणलं होतं, तो बसवला, पण तो सुद्धा फेल आहे, पूर्ण फेल गेलेला आहे तो, म्हणजे काहीच नव्हता, तो चालूच नव्हता, पण तो आणून बसवला त्यांनी आमची समजूत काढण्यासाठी. आणि अक्षरशः आम्हाला लाय वारंवार हा प्रॉब्लेम येत असतो. आता हा बघा, हे वाकलेलं आहे, हे पूर्ण जळून गेलं आहे. साईडवरून जरा हे दाखव. हे पूर्ण हा जळालेलं आहे, पूर्ण वरून असं गळत असते डीपी, पूर्ण तर, म, तेल गळत असते पूर्ण, बघा अशी अवस्था झालेली आहे. आणि इथं एवढी परिस्थिती बिकट आहे, वारंवार आम्हाला याला तोंड द्यावं लागते. तर आमची दखल वेळेवरती घ्यावा एवढंच आम विनंती आहे तुम्हाला. वारंवार आम्ही सांगतोय, कधी कधी आता आज सकाळी आम्ही साहेबांना फोन केला होता, जुन्नरच्या म- साहेबांना, तर ते म्हणले खालून स्टे स्टेपनुसार फोन करायचं, तुम्ही असं डायरेक्ट कसं मला फोन करता, असं बोलत होते ते आम्हाला. त्यामुळं तुम्ही याच्यावरती डिसिजन घ्या आणि चांगलं हे करा. वेळेत आम्हाला इथं लाईट द्या, कारण लाईट नाही काय नाही, आम्हाला आम्हाला अंधारात राहावं लागतं. एकतर आता गरमीचे दिवस आले, इचुकाट्याचं सापाचं मग भीती. आता काल परवा दिवशीच इथं एकाच्या इथं घरामध्ये साप होता. मग असं जर असेल तर काय परिस्थिती, उद्या काय कमी जास्त झालं आणि काय त्याचा उपयोग आहे का? आम्ही बिलं भरतो, बिलं भरले नसते तर मग गोष्ट आलं. तुम्ही जाणून बुजून जर तुम्ही जर असं करत असाल, म्हणजे जे बिलं भरतात प्रामाणिकपणे त्यांनाही तुम्ही जर लाईट नसेल करत तर काय करणार तुम्ही? याच्यावरती डिसिजन घ्या काही करून, नाही तर उद्याला आम्ही येणार आहेत. उद्या साहेब कुठल्याही परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी येणार आहे, तर आम्ही तिथं बसून राहू ऑफिसमध्ये. आम्हाला एक खाली डीपी नवीन चालू केला आहे, फक्त हा सांगाडा उभा केला आहे आणि डीपी म्हणे टेस्टिंगला आज जवळजवळ नोव्हेंबर तीन चार महिने झाले आम्हाला डीपी नाही आहे. तो नवीन डीपी बसवणार आहे म्हणजे टेस्टिंगला गेला आणि अजून टेस्टिंगवरून येईल तो पुण्यावरून. असं कसं काय, तीन चार महिने होऊन गेले डीपी नाही येतो. तो जर बसला तर हे दोन्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मग हा या डीपीचं जर लवकर हे झालं तर आमचं कायमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेमच येणार नाही. तर कृपया विनंती आहे, या डी पी करता तेवढा प्रयत्न करावा. सर्व अधिकारी वर्गांना नम्रतेची विनंती आहे आणि अं, नेते मंडळींना पण विनंती आहे, कोणी हे जे काही व्हिडिओ बघतील तर ते कृपया एवढं तुम्ही सोय लावा.